यूट्यूबवर आपण जाहिरात पाहतो, master trading strategy, eye opening strategy, नक्की फायदा होणार वगैरे. पण खरंच असं होतं का? तुम्ही खूप प्रकारच्या सेमिनारमध्ये गेला असाल, पण प्रत्यक्षात स्टॉक मार्केटमध्ये काहीच फायदा होत नाही, कारण तिथे अशी कुठलीच स्ट्रॅटेजी चालत नाही. असं का होतं याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? स्टॉक मार्केट काय आहे? एक समुद्र आहे. तिथे खूप उंच लाटा येत असतात आणि तिथे कुठलीच स्ट्रॅटेजी चालत नाही, कारण ती लाट आपल्या डोक्याच्या वरून जाते आणि आपल्याला पूर्णपणे पाण्यात डुबवते. आपल्याला गरज आहे बाजाराच्या पद्धतीने काम करण्याची, बाजाराच्या पद्धतीने चालण्याची. पण आपण काय करतो, आपली एक स्ट्रॅटेजी बाजारावर लादण्याचा प्रयत्न करतो, पण तसं होत नाही. जर आपल्याला अशी माहिती हवी असेल तर कृपया या वाहिनीला सबस्क्राईब करा.